पहिला बोलतो आणि नंतर तुम्हाला सांगेल काय. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. ऑल इंडिया पॅन्थर सेना सर्व माझी टीम, गरुडा साम्राज्य माझी टीम, तसेच अ, सातारा जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड. आज आमचे दोन मुद्दे आहेत. त्यामध्ये जो मुद्दा आहे, भुईंजमधील रुग्णालय अ, हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर श्याम गीते यांनी वारंवार आमच्या ताईंना त्रास द्यायचा प्रयत्न केला. त्यांना मरणाच्या परिस्थितीमध्ये त्या स्वतः गेल्या, एवढा त्यांच्यावर अन्याय अत्याचार त्यांचा त्यांनी केलेला आहे. आणि विषय असा आहे की आमची अशी मागणी राहणार आहे की त्या श्याम गीतेवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊन त्यांना निलंबित करावे. आणि तुम्हालाच आमच्या ताई सांगताल की त्यांना त्यांनी कोणता त्रास दिला ते. ताई, तुम्ही सांगा.
मी डॉक्टर मंदा शिवाजीराव संकपाळ, एकशे आठ ॲम्ब्युलन्स भुईंज येथे काम करते आणि पी एच सीचे एम ओ डॉक्टर श्याम गीते आहेत. पण ते नेहमी माझ्या रोषमध्येच असतात. कधी गेलं तर रागातच बोलतात. विनाकारण पेशंट तिथून रेफर करतात. कारण नसलं तरी म्हणे इथे होत नाही तर आणि आम्हाला सारखे सारखे कॉल कसे पडतील आणि आम्ही तिथे हजर कसे राहू याच्याकडे बघतात. इतक्या वाईट परिस्थितीतून आम्ही गेलेलो आहे, इतका त्रास दिलेला आहे. तिथले पायलट आणि त्यांचं खूप जवळचं रिलेशन आहे. पायलट त्यांना शिकवतात आणि ते आम्हाला त्रास देतात.
माझा मुद्दा हा राहणार आहे की ह्या ताईंना जो त्रास झालेला आहे आणि आमची जी टीम आहे ऑल इंडिया पॅन्थर सेना, हे आम्ही ज्याही व्यक्तीवर, कोणत्याही महिलेवर किंवा कोणत्याही पुरुषावर कोणताही अन्याय राह अ, का- अन्याय झाला तर आम्ही तिथे उभे राहतो. आम्ही हक्काने ताईंची आम्ही हक्काने ताई तुमच्याबरोबर आम्ही सोबत आहोत. सर्व आमची टीम आहे, तुम्ही भीची काही काळजी नाही आहे. आम्ही तुम्हाला न्याय देऊ. आणि आम्हाला जोपर्यंत आपले जिल्हा आरोग्य जे साहेब आहेत दिलीपे यांनी जोपर्यंत आम्हाला न्याय नाही मिळत तोपर्यंत आम्ही बेमुदत धरणे आंदोलन हे चालू ठेवणार आहे. जय भीम, जय शिवराय.